आपण दोघी मैत्रिणी आटी तटीच्या आटी तटीच्या, साडी नेसू पट्टीच्या. आपण दोघी मैत्रिणी आटी तटीच्या साडी नेसू पट्टीच्या
आटी तटीच्या, पट्टीच्या. चला दुसरी.
चला ताई, चला तुम्ही.
थांबायचं नाही, लगेच दुसरी तयार राहा.
ढगातून पडल्या मघाग
मघाग,
दोघींची फुगडी
बघा ग, बघा ग,
ढगातून पडल्या मघाग मघाग, दोघींची फुगडी बघा ग बघा ग.
बघा.
कोण बाई होन रानमाळी होन, माझ्या संग फुगडी खेळते आहेस तरी कोण? कोण बाई होन रानमाळी होन, माझ्या संगे फुगडी खेळते आहेस तरी कोण? आहेस तरी कोण? चला ताई तुम्ही.
हा, या या.
समुद्राची वाळू चाळणीने चाळू, चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी गंजीफा खेळू. आम्ही दोघी मैत्रिणी गंजीफा खेळू. आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कटकिनी फोडू खोबऱ्याची वाटी, कटकिनी फोडू खोबऱ्याची वाटी. नाणी खेळू नाणी. फुगडी फुलते टोटकी डुलते, पाठीवरची वेणी जशी नागिन डोलते, पाठीवरची वेणी जशी नागिन डोलते, पाठीवरची वेणी जशी नागिन डोलते, नागिन डोलते.
या दोघी.
हा, ते आहे ना, पुढचंच.
साल माझ्या कबरपटा लाल, भेंडीचे झाड माझी पाची बोट लाल, पाटी बोट
वा, मस्त.
फुगडी खेळू दना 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 दना, रुपये मोजू खणा खणा
खणा खणा.
फुगडी खेळू दना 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 दना, रुपये मोजू खणा खणा. रुपयाची सुपली जाऊ माझी थाकली, रुपयाची सुपली जाऊ माझी थाकली, पान खायला पानाची शिकली, पान खायला पानाची शिकली. पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही तोंड कसे रंगले, कात
नाही चुना नाही तोंड कसे रंगले.
बरोबर.
आता आम्ही दोघी राहिलो.
गवार बाई गवार, गावठी गवार, माझ्या संगे पुढे खेळते ललिता पवार.
ललिता पवार, ललिता पवार. आता आपण दोघी राहिलो.
बघू मला काय तरी द्या.
पाला बाई पाला चिंचेचा पाला.
कुठे?
पाला बाई पाला चिंचेचा पाला, माझ्या संगे पुढे खेळते वैजयंती माला.
अगं बाई.
चला पुढचं कोणी नाही काही आहे.
हो, त्याच्यात आवाज नाही येणार वहिनी.
चला लवकर लवकर.
अहो, त्यांच्या तोंडापुढे.
पालाबाई पाला, चिंचेचा पाला, माझ्या संगे फुगडी खेळते वैजयंती माला.
पाला बाई पाला, चिंचेचा पाला, माझ्या संग फुगडी खेळते वैजयंती माला, वैजयंती माला, वैजयंती माला.
वाव.
मला छान फुगडी.
आपली छान झाली फुगडी.